श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला फायनली आपण आहे ना जेजुरीमध्ये पोहोचलेलो आहोत. रात्रभराचा प्रवास करून पहाटे 3 वाजेच्या सुमारास आपण जेजुरीमध्ये पोहोचलो होतो. तर जेजुरीमध्ये पोहोचल्यानंतर खूप मुसळधार असा पाऊस चालू झाला. आम्ही ठरवलं होतं की गेल्यानंतर झोपायचं नाही, डायरेक्ट कऱ्हामाईत आंघोळीला जायचं आणि जे गडावरती चढायला चालू करायचं. तर पण आहे ना आमचा सगळा प्लॅनच इथं फेल गेला होता, कारण रात्रभर पाऊस चालू होता, म्हणजे बाहेर जाण्या इतपतही म्हणजे पाऊस थांबत नव्हता. तर बघा मग शेवटी ना सकाळी 8-9च्या दरम्यान तरी पाऊस चालूच होता, पण जोर थोडासा कमी झालेला होता. तर कऱ्हामाईत अजून एवढं काही पाणी नव्हतं. आत्ता जर कऱ्हामाई पाहिली तर भरपूर असं पाणी आहे. आता ह्या व्हिडिओला महिना म्हणजे 15 दिवसानंतर मी एडिट करीत आहे. तर बघा पण तरी पण एवढं पाऊस होता तरी पण प्रत्येकजण कऱ्हामाईत आंघोळ केल्याशिवाय गड चढायला सुरुवात करत नाही. आता काही जण नवा गड चढतात, काही म्हणजे शक्यतो ना जुना गड चढला तर नवा काही चढत नाही. पण आम्ही ना म्हटलं एक तर कसं आहे ना सारखं सारखं जाणं होत नाही आणि गेलंच आहे तर देव मनापासूनच करावं. तर आहे ना आम्ही म्हणजे दोन्ही पण गड एकाच याच्यात केले आणि 2-3 दिवस थोडेसे पाय दुखले पण बाकी काही नाही. तर बघा इथे ना आणि इथे ना आमचं काय झालं होतं, सर्व कपडे ओले झाले होते, बाकी एक एकच ड्रेस बाकी राहिला होता. मग त्याच्यामुळे ना इथं मी ड्रेसवरती जी आहे ती पूजा केली. तर त्यांना विचारून घेतलं तर ते बोलले की चालेल. तर आहोंचं मत होतं की साडीच घालायची होती, पण आमचा रूम खूप लांब होता आणि तिकडं जायचं म्हटलं तर पाऊस पुन्हा जोरात चालू झाला होता. जाय हे करण्यापेक्षा मग आहे ना ड्रेसवरतीच इथे ना जी आहे ती म्हणजे वल्ल्या वस्त्री म्हणतो ना तशी आम्ही इथं पूजा केली होती. जी म्हणजे खंडेराव महाराजांची जी तळी आहे ती इथं भरल्या जाते. तर बघा इथे ना तुम्हाला आवाज येत असेल. आता समोर जी मूर्त आहे ना तिथे एक नैवेद्य ठेवायचा आहे आणि 2 नैवेद्य आपल्याला तिथं पायथ्याला ठेवायचे असतात. तर गेल्यानंतर तर पुन्हा तिथं जोरात पाऊस चालू झाला. कऱ्हामाईपासून भरपूर लांब असं जो जुना गड आहे तो असतो. आणि तिकडे गेल्यानंतर बघा इथे ना नवीन जोडपे खूपच येतात आणि ह्या गडावरती जास्त काही पैसे म्हणजे मागत नाही, पण त्या दुसऱ्या गडावरती गेल्यावरती म्हणजे नव्या गडावरती तर तिथं प्रत्येक पावलोपावली आपल्याला पैसेच द्यावं लागतात प्रत्येकाला. इथं दर्शन झालं 500 एक, इथं दर्शन झालं 200 एक असं. आणि लंगर तोडायचं असलं तर 1100 500 असं असतं. तर इथे ना ते आमच्यासोबत जोडपं होते ना म्हणजे ते सर आणि ते, तर त्यांनी उचलून घेतलं होतं, पण ते ओल्यामुळं त्यांना चालताच येत नव्हतं, त्यांचा पाय सरकला आणि थोडक्यात ते पडता पडता वाचले. तर मलाही आहोंनी 11 पायऱ्या उचलून घेतल्या होत्या, पण ते ना पावसामुळं मोबाईल जास्त काय आम्हाला वरती काढता येत नव्हतं. बघा तुम्ही किती पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळं मोबाईलमध्ये पाणी गेलं तर करायचं काय. आणि मी माझ्याच मोबाईलमध्ये माझा मोबाईलचा स्टोरेज फुल झाला होता, तर कधीतरी आता मी तो थोडासा शॉर्ट व्हिडिओ मी दुसऱ्या मोबाईलमध्ये घेतलेला आहे, तर तो तुम्हाला नक्की शेअर करेल. पण आता तो आहे ना या मोबाईलचा स्टोरेज जास्त कमी असल्यामुळं तो यामध्ये येत नाही आहे. तर बघा असे प्लॅस्टिकचे पिशव्या घालून घेतल्या होत्या आम्ही, कारण तिथं आहे ना जवळपास छत्र्या वगैरे किंवा रेनकोट काहीच भेटत नव्हतं आणि आम्हाला वाटलं पाऊस नसेल तिकडं, तर त्याच्यामुळं आम्ही काही जास्त तयारीत गेलो नव्हतो.
आलेलो आहोत इथं बघा. बापरे, इतकं ओलं झालेलं आम्ही.
मग आम्ही तिथंच दुकानातून पिशवी घेतली, तर ते पिशव्या पण काही देत नव्हते, तरी विकत घ्याव्या लागल्या होत्या ज्या छोट्या छोट्या पिशव्या आहे. आणि मुलींनाही अशाच पिशव्या घेतल्या होत्या जेणेकरून डोकं ओलं होऊ नये, कारण आम्ही 2-3 दिवस आहे ना पावसातच प्रवास करत होतो आणि त्याच्यामुळं आजारी पडायला नको म्हणून आहे ना फक्त डोक्यात तेवढ्या सर्वांनी पिशवी घालून घेतले होते. बाकी दुसरं आणि जवळचं जेवढं सामान होतं तेवढं पूर्णपणे म्हणजे ओलं झालं होतं. फक्त गाडीमध्ये ज्या बॅगा होत्या ना तर वाळवायला तर काही सुविधाच नव्हती, कारण रूमवरती आम्ही जास्तीत जास्त 2-3 तास थांबत होतो, तर तिकडे सुकायला तरी कुठं टाकणार. आणि मग बघा इथं आहे ना या गडावरती तर खूप ओलं होतं. म्हटलं चला थोडंसं आहे ना शूट घेऊया, पण काही जमतच नव्हतं. मोबाईल पूर्णपणे ना पाण्याने चिंब भरत होतं. तर इकडं ही एक मंदिर आहे, छान अशी पिंड आहे महादेवाची. तर इकडं जायचं होतं आपल्याला दर्शनाला. तर तिथं गेल्यानंतर आहे ना थोडंसं म्हणजे पाऊस थोडासा कमी होण्याचा, कमी जास्त व्हायचा, पण मुलींनी दोन्ही गड चढताना ना अजिबात म्हणजे त्यांना नाही म्हटल्याच नाही, आमच्यापेक्षाही त्या जोरात चढत होत्या. आणि आता आपल्याला निघायचं होतं दुसऱ्या गडाकडं. तर बघा आता इथं पण दर्शन घेतलं आपण. तुम्हाला आधी मी दाखवलं होतं की जे शंभू महादेवाचं तिथं पिंड वगैरे आहे, मध्ये खूप छान अशी ती पिंड आहे. आणि तिथंही आम्ही दर्शन घेतल्यानंतर मग आपल्याला उतरायला तर बापरे असं वाटत होतं की आता नको, कारण ओल्याचं आहे ना खूप थंडी वाजली होती आणि मुली पण सोबत होत्या. आणि सकाळ मी तर ठरवलं होतं दोन्ही गडांचं दर्शन झाल्याशिवाय पाणीही प्यायचं नाही आणि काही खायचंही नाही. तर खरंच मी काही खाल्लं पण नाही, काही पिले पण नाही आणि चप्पल पण घातली नव्हती. अनवाणीच जे दोन्ही गड आहे मी ती चढली होती. आणि खरंच देव जर मनापासून केला ना तर काहीच म्हणजे होत नाही. तर मला असं आहे ना 8-9 वाजले तरी भूक लागते, पण त्या दिवशी मी सकाळी फक्त एक कप चहा पिली होती, त्याच्यावरती मी दोन्ही गड चढेपर्यंत म्हणजे चढून उतरेपर्यंत 3 वाजता आम्ही जे आहे ते जेवण केले होते. तर बघा इथं छान असं आहे ना आपण दुसऱ्या गडावरती गेल्यानंतर इथं मंदिर दिसेल आपल्याला जुन्या नव्या गडावरती. तर बघा इथे मला वाटलं थोड्याशाच पायऱ्या असतील, कारण आम्ही लग्नाच्या वेळेस गेलो होतो तेव्हा एकच गड चढलो होतो आणि हा गड जो फायनल म्हणजे आम्ही चढलोच नव्हतो. तर बापरे इकडं पण तेवढ्याच पायऱ्या आहे आणि तेवढंच थकावं लागतं इथं पण. खूप पाय म्हणजे ना इथं नको, कारण ह्या पायऱ्या ना जागीच आहे, त्याच्यामुळं चढायला गेलं की पायाच्या जे म्हणजे पायाला आहे ना पोटांना गोळे येते अशी इथं पायऱ्या आहे, जागीच पायऱ्या आहे त्या. उतरायला काय वाटत नाही, पण चढायला ना जास्तच त्रास होतो. तर बघा इथं भानाईचं मंदिर आहे, तर तिथं ते गुरुजी बोलले होते की आधी वरतून जाऊन या आणि मग इकडं दर्शन घ्या. तर मग आता वरती गेलो आणि मग इकडं नंतर दर्शन घ्यायला यायचं होतं. तर आम्ही मध्ये घुसल्यानंतर ते गुरुजी बोलले की आधी तिकडं जाऊन या. तर मग आम्ही पुन्हा रिटर्न गेलो आणि बघा खूप स्टेप आहे या पण. तर ते गाणं आहे बघा, सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. तर सोन्याची म्हणजेच मला तर असं वाटायचं खरंच सोन्याची जेजुरी असेल का, तर सोन्याची म्हणजे जो भांडारा आहे ना त्या भांडाऱ्याने पूर्ण जी जेजुरी आहे ती पिवळी झालेली आहेच, म्हणूनच त्याला हे जे वाक्य आहे ते जोडलेलं आहे की सोन्याची जेजुरी गडाला 9 लाख पायरी. तर खरंच 9 लाख पायऱ्या असतीलच, आता तेवढं काय मोजलं नाही आपण. आणि बघा इथून छान अशी आपल्याला कऱ्हामाई दिसते आणि खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं. थोडासा पाऊस थांबला असताना तर अजून तिथला जो आनंद आहे तो घेता आला असता, पण पावसामुळे काय कोणाचं काही चालत नाही. तर उन्हामध्ये पण गेलो असतो तर तेवढा त्रास झाला असतो, कारण उन्हामुळे ना तिथली जी जमीन आहे ती खूप तापते आणि मग पायाला चालता येत नाही. तर आता वरती गेल्यानंतर ज्याला लंगर तोडायचं असतं ते लंगर तोडतात. तर चला वरती जाऊन तुम्हाला दाखवते. तर आपल्याला इथं साक्षात खंडेरायाचं रूप दिसलं होतं.
आम्ही इथं चाललो होतो मम्मी. अय, आम्ही नवगावरून चाललो होतो.
चला रांगोळी, चला रांगेत दर्शन घ्या.
ए ताई.
तेल महत्वाचं तेलच होतं.
जय मल्हार.